का घेतलं? कारण की त्यामागे कुठेतरी अमराठी आमदाराचा आणि एक मराठी आमदाराचा त्यांच्यावर दबाव होता, हे मी जाहीर करतो. आज तुम्ही मोर्चे काढले म्हणून काय मराठी माणूस काय गप्प बसणार आहे का? याहून पेटून उठलेला आहे आणि असेच जर मुजोरी करत राहिला तर तुम्हाला मराठी माणूस तुमची जागा नक्कीच दाखवेल. आता येणाऱ्या 8 तारखेला सकाळी 10:30 वाजता ज्या ठिकाणी घटना घडली, बालाजी चौक, तिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मराठी जनांनी मोठ्या बहुसंख्येने हजर व्हा, ही एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून या मीरा भाईंदर शहरातच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावरती जागोजागी अन्याय होतोय आणि खर तर या अन्यायाविरोधामध्ये प्रादेशिक पक्ष आवाज उचलतोय आणि असा प्रादेशिक पक्ष आवाज उचलत असताना त्या महाराष्ट्र सैनिकांचा आवाज दाबला जातोय. मित्रांनो, या जमावाच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्यांनी दिल्लीचा तख्त राखला तो महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये सातत्याने मराठी माणसावरती अन्याय होतोय. आज एखाद्या अ पक्षातल्या कार्यकर्त्याला मारलं तर ब पक्षातला कार्यकर्ता दात दाखवतोय आणि ह्याचाच फायदा हे बाहेरून आलेले 2% वाले परप्रांतीय घेत आहेत. आज तुम्ही जातीपातीत विभागलेला आहात, आज तुम्ही वेगवेगळ्या झेंड्यात विभागलेला आहात. तुझा झेंडा कोणता भगवा, माझा झेंडा कोणता निळा. मराठी माणूस कुठे आहे? मित्रांनो, मराठी म्हणून एकजूट कायम ठेवा. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची सत्ताच हवी, राजकारणात सुद्धा आपलेच हवेत. परंतु ज्या ज्या वेळी महाराष्ट्रातल्या मराठी माणसावरती अन्याय होईल त्या त्यावेळी झेंडे बाजूला ठेवून या छत्रपतींच्या स्वराज्याचा झेंडा खांद्यावर घ्या. एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो. अहो, जे सत्तेत असून मजा बघताय त्या सत्ताधारींना मी सांगू इच्छितो, अरे सत्तेत बसून मजा काय बघताय? हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. अरे इथे क्रांतीच होते आणि क्रांतिकारी कधी तुमच्यासारख्या षंढांना बघून घाबरत नाही, लक्षात ठेवा.
मित्रांनो, हा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातला एक एक तरुण ज्यावेळी क्रांतिकारी होऊन पुढे येईल, त्यावेळी तुम्हाला सत्तेतून गांडीला पाय लावून पळायला लागेल, हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. याचं कारण असं आहे का तर हा जो क्रोध आहे ना, तो क्रोध या सत्तेत असणाऱ्यांच्या विरोधात आहे. मित्रांनो, हे सातत्याने मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा परत प्रयत्न करतायत. कधी कधी महाराष्ट्रावर हिंदी थोपण्याचा प्रयत्न करतायत. कधी कधी एखाद्यावर अन्याय झाल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये 10-10 तास बसून ठेवतायत. आमच्या बरोबर झालेल्या घटना आहेत. मराठी माणसाने व्यवसाय करायचा तर त्याला त्याच्या पाठीचा कणा मोडला जातोय. मित्रांनो, लक्षात ठेवा, हा आवाज फक्त मीरा भाईंदरचा नाही, हा आवाज संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. हा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. हा आवाज सत्तेत बसून जो उपभोग भोगतायत त्या शंड राजकारण्यांपर्यंत गेला पाहिजे. अशा शंड राजकारण्यांना मी सांगतो, अरे मराठीच्या मुद्द्यावरती मराठीचं राजकारण करणं सोडा, सत्तेत बसून मराठीचं राजकारण सोडा. आज ही सर्वसामान्य जनता या महाराष्ट्रातला स्थानिक भूमिपुत्र तुम्हाला पाहतोय. लक्षात घ्या, सत्ता जास्त दिवस नसते. उपभोग भोगलात, बस झालं. याच्या पुढे महाराष्ट्रातला मराठी माणूस परिवर्तन करणार, एवढं मात्र लक्षात घ्या.